भरवसा जाहला. म्हणे जे जे हा अधिष्ठिल ते आरंभीच यया फळेल. म्हणून सांगितला नवचेल अभ्यासुवाया. ऐसे विवरोणिया श्रीहरी म्हणितली ती अवसरी. अर्जुना हा अवधारी पंथराजू. तेथ प्रवृत्ती तरुषा बुडी
दिसते निवृत्ती फळाची या कोडी. जे मार्गीचा कापडी महेशु अजुनी पै योगी वृंदे वहिली आडवी आकाशी निघाली. की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. ती आत्मबोधाचे उजकारे धाव घेतली एकसरे. की ए सकळ मार्ग निदसुरे सांडोनिया.
पाठी महर्षी येणे आले
साधकाचे सिद्ध झाले. आत्मवेद थोरावली येणेचे पंथे. हा मार्गो जय देखिजे तै तहा न भूक विसरिजे. रात्री दिवसो नेणे वाटे ये चालता पाऊल जेत पडे तेथ अपवर्गाचे खाणी उघडे. अव्हाटलिया तरी जोडे स्वर्ग सुख निगिजे पूर्विलिया मोहरा. की जे पश्चिमेचे आघरा निश्चलपणे धनुर्धरा चालणे येथीचे. येणे मार्गे जया ठाया जाईजे तो ठावो आपणची होईजे. ए सांगो काय सहजे जाणसी तो. तेथ पार्थे म्हणितले देवा तरी तेची मग केव्हा का ते समुद्रोनी न काढावा बुडतो जे मी. तव श्रीकृष्ण म्हणते ऐसे हे उत्शृंखळ बोलणे कायसे. आम्ही सांगत सुवा पैसे वरी पुशले तुवा. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. तरी विशेष आता बोलिजेल परी ते अनुभवी उपयोगा जाईल. म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे. जेत आरानुकेचे निकोडे बैसलिया उठो नावडे. वैराग्यासी दुनी वचडे देखलिया जे. जो संती विसवला ठावो संतोषासी सावावो. मना होय उत्साहो धैर्याचा अभ्यासूचे आपण याते करी.
हृदयाते अनुभवू वरी.
ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ. जया आड जाता पार्था तपश्चर्या मनोरथा. पाखांडी आहे आस्था समूळ होय. स्वभावे वाटे येता जरी वरपडा जाहला अवचिता. तरी सकाम परिमागवता निघो विसरे. ऐसे निन राहतया ते राहावे भ्रमतया ते बैसवे. थापटोनी चेववे विरक्ती ते.
हे राज्यवर सांडिजे मग निवांता येथेची असिजे.
ऐसे शृंगारियाही उपजे
देखत खेवो. जे येणे माने बरवंट आणि तैसेची अति चोखट जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. आणि काही एक पाहावे जे साधकी वसते होवावे आणि जनाचे निपाय रवे रुळेची नाम. जेथ अमृताचे निपाडे मुळाही सकट गोडे जोडती दाटी झाडे सदा फळती. पाऊला पाऊला उदके वर्षा काळी अति चोखे निर्झरे का विशेखे सुलभे जेथ. हात पुही आळू माळू जाणजे तरी शीतळू पवनु अति निश्चळू मंदू झुळके. बहुत करोनी निशब्द दाट न रिगे श्वापद शुक हन षटपद ते उते नाही. पाणी लगे हंसे दोन्ही चारे सारसे कवणे एके वेळे वैसे तरी कोकिळ ही होका. निरंतर नाही तरी आली गेली काही होतु का मयुरी ही आम्ही नान म्हणो. तरी आवश्यक पांडवा ऐसा ठाऊ जोडावा तेथ निगूढ मठ होवावा का शिवालय. दोही माझे आवडीते जे मानले होय चित्ते बहुत करुणी एकाते बैसी जेगा. म्हणून तैसे जे जाणावे मन राहते पाहावे राहील ते तरचावे आसन ऐसे. वरी चोखट मृग सेवडी माझी धूत वस्त्राची घडी तळवटी अमोडी कुशांकुर.
सकोमळ सरिसे सुबद्ध राहते अपैसे
एक पाडे तैसे ओझा घाली. परी सावियाची उंच होईल तरी अंगहन डोलेल नीच तरी पावेल भूमी दोषू. म्हणून तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो होवावे आसन ऐसे.
तत्र एकाग्रं मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रियः उपविश्यासने युञ्जाद्योगमात्मविशुद्धये.
मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करोनी सद्गुरु स्मरण अनुभविजे.
जेथ स्मरते नि आदरे सबाह्य सात्विके भरे जव काठिन्य विरे अहंभावाचे. विषयांचा विसरू पडे
इंद्रियाची कसम समोडे मनाची घडी घडे हृदया माझी. ऐसे ऐक्य हे सहजे भावे तव राहिजे मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी. आता अंगाते अंगवरी पवनाते पवनो धरी ऐसे अनुभवाची उजरी होची लागे. प्रवृत्ती मागवते मोहरे समाधी ऐलाडी उतरे आघवे अभ्यासू सरे बैसत खेवो. मुद्रेची प्रौढी ऐशी तेची सांगिजेल आता परियेसे.
तरी उरू या जगनासी जडो निघाली. चरण तळे देवळी आधार द्रुमाच्या बुडी सुघटिते गाढे संचदीपा. सव्यतो तळी ठेविजे तेने शिवणीमध्ये पिढीजे वरी वैसे तो सहजे वामचरणू. गुरमेंढरा तोती चारी अंगुळी निगुती तेथ सार्ध सार्ध प्रांती सांडून या. माझे अंगुळ एक निघे ते तटाचे चेणी उत्तर भागे निहटी जेवरी अंगे पेललेनी.
उचलिले उचलिले का नेणिजे तैसे पृष्ठांत उचलिजे
गुल्फद्वय धरिजे तेनेची माने. मग शरीर संचो पार्था अशेष ही सर्वथा पार्ष्णीचा माथा स्वयंभू होय. अर्जुना हे जाण मूळबंधाचे लक्षण वज्रासन गौण नामयासी. ऐसे आधारी द्रुमा पडे आणि आधीचा मार्ग मोडी तेथ अपानु आतुलीकडे मोहटो लागे. समं काय शिरोग्रीवं धारयन्नचलं शिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. तव कर संपुटा पैसे वामचरणी बैसे बाहुमुळी दिसे थोरी वाली. माझी उभारले निदंडे शिर कमळ होय गाढे नेत्रद्वारीचे कवाडे लागू पाहती. वरचिले पाती ढळती तळीची तळी पुंजाळती तेथ अर्धोन्मिलित स्थिती उपजे तया. दिठी हा राहुल अंतुलेकडे बाहेर पाऊल घाली कोळे ते ठाई ठावो पडे नासाग्र पीठे. ऐसे आतुच्या आतुचे रचे बाहेरी मागुते नवचे म्हणून राहणे आधी दिठीचे तिथेचे होय. आता दिशांची भेटी घ्यावी का रूपाचे वास पहावे हे चाडसरे आघवी आपैसया. मग कंठनाळ आटे हनुवटी हळवती दाटे ते गाढी होऊनी निहटे वक्षस्थळी. माझे घटिका लोपे वरी बंधू जो आरोपे तो जालंधरो म्हणिपे पंडो कुमरा. नाभीवरी पोखे उदर हे तोके अंतरी फाके हृदय कोशो. स्वाधिष्ठानावरचिले काठी नाभिस्थाना तळवटी बंधू पडे किरीटी ओढियाना तो. प्रशांतात्मा विगतभीर ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. ऐसे शरीरा हेरली अभ्यासाचे पाखर पडे तवा अंतोत्राय मोडे मनोधर्माचे
कडे कल्पना निमी प्रवृत्ती शमी अंग मन विरमी सावियाची क्षुधा काय झाली निद्रा केवती गेली हे आठवण ही हरपली न दिसे वेगा.
जोळमूळ बंधे अपान मारोता मुरडला तो सवेचे वरी साकडला धरी फुगू.
कोंडला
शोभले पण माझे वाईला ठाई गाजे मणिपुरीसी झुंजे राहोनिया. मग धावली वाहटोळी सैंग घेऊनी घर ढोळी बाळपणीची कुहिटोळी बाहेर घाली. भीतरी वळे न धरे कोठ्या माझी संचरे कफपित्ताचे थारे उरोणी दे. धातूचे समुद्र उलंडे मेदाचे पर्वत फोडी आतली मज्जा काढी अस्थिगत. नाडी ते सोडवी गात्रांते बिघडवी साधका ते भेडसावी परिबिहाविना. व्याधी ते दावी सवेचे हरवी आप पृथ्वी कालवी एक वाट. तव एरीकडे धनुर्धरा आसनाचा उभारा शक्ती करी उजगरा कुंडलिनी ते. नागिणीचे पिले कुंकुमे नाहले वळण घेऊन आले सेजे जैसे तैसी ते कुंडलिनी मोटके औट वळानी
अधोमुख सर्पिणी निदेली असे.
विद्युल्लतेची विडी वन्नी ज्वाळांची घडी पंधरियाची चोखडी गोटी वजैसी तैसी सुभद्र आटली फुटी होती दाटली ते वज्रासने चिमुटली सावधू होय. तेथ नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले तेजाचे बीज विरुडले अंकुरीशी. तैसी वेडियाटे सोडते कौतुके अंग मोडिते कंदावरी शक्ती उठली दिसे. सहजे भोवता दिवसाची भूक वरीचे वविली ते होय मिष.
मग आवेशे पसरी मुख ऊर्ध्व उजू.
तेथ हृदय कोशा तळवटी झोपवनु भरे किरटी तया सगळे याची मिठी देवोनी घाली. मुखीच्या ज्वाळी तळी घरी कवळी मांसाची वडवाळी आरोगू लागे. जे जे ठाय समांस तेथ आहास जोडे घाऊस पाठी एक दोन्ही घास तियाही भरी. मग तळवे तळहात शोधे ऊर्ध्वीचे खंड भेदे झाडा घे संधी प्रत्यंगाचा. अधोभाग तरी न संधी परी नखीचे सत्व काढे त्वचा धोनी जडी पांजरीशी. अस्थिचे नळे निरपे शिराचे
हिर ओरपे तव बाहेरी
रोडी करपे रोमबीजांची. मग सप्तधातूंच्या सागरी तहानेली घोट भरी आणि सवेची उन्हाळा करी खडखडीत.
नासा पुटोनी वारा जो जातसे अंगुळे बारा
तो गची धरुणी माघारा
अंतु घाली. तेथ अर्धवरते आकुचे ऊर्ध्व तळवते खाचे तया खेवा माझे चक्राचे पदर उरते. एरवी तरी दोन्ही तेव्हाची मिळते परी कुंडलिनी नावेक दुश्चित होते. ते तया ते म्हणे परवते तुम्हीची कायसी येते. ऐके पार्थिव धातू आघवे आरोग्यता काही नुरवे आणि आपाते तव ठेवी पुसोनिया. ऐसे दोन्ही भूते खाये ते वेळी संपूर्ण धाये मग सौम्य होऊन राहे सुषुम्ने पाशी. तेथ पृथ्वीचे गरळ जेवमी मुखे तेने तेचे पियुषे प्राणुजे.
संतोषे
तो अग्निया तो निघे परिसबाह्य विभंगू लागे. ते वेळी कासु बांधिचे अंगे सांडिला पुढते मार्ग तोडिते नवविध पण वायूचे जाय म्हणून शरीराचे धर्म नाही.
नाडीचे
इडा पिंगळा एक वटती गाठी तिन्ही सुटती साही पदर फुटती चक्रांचे हे. मग शशी आणि भानू ऐसा कल्पिते जो अनुमानू तो वाती वरी पवनू गिवसिता न दिसे. बुद्धीची पुळिका विरे परिमळू घाणी उरे तोही शक्ती सवे संचरे मध्यमे माझी. तव वरिले कडोनी ढाळे चंद्रामृताचे तळे कान वडोनी मिळे शक्तिमुखे. तेने नाळके रस भरे तो सर्वांगा माझी संचरे जे तिचा तेथ मुरे प्राण पवनो. तातलिये मुसे मेन निघोने जाय जैसे मग कोंदले राहे रसे ओतलेनी. तैसे पिंडाचे नि आकारे ते कळाचे का अवतरे वरी त्वचेचे निपदरे पांघुरले असे. जैसे आभाळाचे बुंधे करोनी राहे गवस्ते मग फिटली आदिप्ते धरोनी. तैसा हाचवरी कोरडा त्वचेचा असे पातोडा तो धरोनी जाय कोंडा जैसा होय. मग काश्मीरीचे स्वयंभ कारत्न बीजा निघाली कुंभ अवयव कांतीची बांब तैसी दिसे. नातरी संध्याकाळीचे रंग काढून वळिले ते अंग की अंतर्ज्योतीचे लिंग निर्वाळिले. कुंकुमाचे भरीव सिद्धरसाचे होतीव मज पाहता सावेव शांतीचे ते. ते आनंद चित्रीचे लेप नातरी महासुखाचे रूप की संतोष तरुचे रूप थावले जैसे. तो कनकमंचपाचा कळा की अमृताचा पुतळा नाना सासिन्नला मळा कोवळिकेचा. ओका जे शारदीयेचे निवोले
चंद्रबिंब पाहिली का तेजची मूर्त बैसली
आसनावरी. तैसे शरीर होय जे वेळी कुंडलिनी चंद्र मग देहाकृती विही कृतांतुगा. वार्धक्य तरी बहुडे तारुण्याची गाठी बिघडे लोपली उघडे बाळदशा. वयसा तरी येतुले वरी एरवी बाळाचा बळार्थू करी दर्याची थोरी निरुपम. कनकद्रुमाच्या पालवी रत्नकळिका नित्य नवी
नगे तैसी बरवी नवी निघती दातही आन होती.
परी अपाडे साने जती जैसे दुबाई वैसे पांती हिरियांची. माणिकुलियांची आकणिया सावियाची अनुमानिया तैसिया सर्वांगी उदवती अनिया रोमांचिया. करचरण तळी जैसे कारातोत्पले पाखाळी बहुती डोळे काय सांगू. निदाराचे कोंदाटे मोती नावरती संपुटे मग शिवणी जैसी उतटे शुक्ती पल्लवांची. ऐसे पातियाची एक वळी न समाये जिथे जाकळोणी निघो पाहे. आधिलीची परी होई गगना कवळीती. ऐके देह होय सोनियाचे परी लाघवई वायूचे जे आप आणि पृथ्वीचे अंश नाही. मग समुद्रा पहिली कडील देखे स्वर्गीचा आलोचो ऐके मनोगत ओळखे मुंगेचे. पवनाचा वारिका वळघे चाले तरी उदकी पाऊल न लागे येणे येणे प्रसंगी येते बहुता सिद्धी. ऐके प्राणाचा हातू धरोनी गगनाचे पावटी करोनी मध्यमेची दादरा गुणी हृदया आली. ते कुंडलिनी जगदंबा जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा जया विश्वबीजाची आकोंबा सावली केली. जे शून्यलिंगाची पिंडी जे परमात्मया शिवाची करणी जे प्रणवाची उघडी जन्मभूमी. हे असो ते कुंडलिनी बाळी हृदयातू आली तव अनुहाताची बोली चावळीते. शक्तीचे या अंगा लागले बुद्धीचे चैतन्य होते जाहले ते तेने ऐकले अळूमाळू. घोषाच्या कुंडी नादचित्रांची रूपडी प्रणवाची या मोडी रेखिली ऐसी. हेची कल्पावे तरी जाणिजे परिकल्पिजे कैसे आणिजे तरी नेनो काय गाजे ते ठाई. विसरोनी गेलो अर्जुना जवनाशु नाही पवना तव वाचा अति गगना म्हणून भूमी. तया अनाहताची निमेघे आकाश दुमदुमो लागे तव ब्रह्मस्थानीचे बेगे सहज फिटे. ऐके कमळ गर्भाकारी जे महलाकाश दुसरे जेथ चैतन्य आधातुरे भुवनी असिजे. तया हृदयाच्या परिवरी कुंडलिनिया परमेश्वरी तेजाची शिदोरी विनियोगिली.
बुद्धीचे
शाखे हात बोली निके तन देखे तैसे केले.
द्वैत ते निजकांती हरविली
मग प्राणोची केवळ झाली ते वेळी कैसी गमली म्हणावी पा.
ओ काजे पवनाची पुतळी
पांघुरली होती सोनसळी ते फेडून यावी गळी ठेवली तया. नातरी वायूचे अंगे झगटली दीपाची दिठी विघटली का लखलखोनी हरपली विजू गगनी. तैसे हृदय कमळ वेरी दिसे जैशी सोनयाची सरी नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. मग ते हृदय भूमी पोकळे जिराली
का एके वेळी
तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी. तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे एरवी तो प्राण केवळ जाणिजे. आता नाद बिंबुनी निजे कळा ज्योती मनाचा हन मारू का पवनाचा आधारो ध्यानाचा आदरो नाही परी. हे कल्पना हे सांडे ते नाही परवडे हे महाभूतांची पुढे आटणी देखा. पिंडे पिंडाचा ग्रासो तो हा नाथ संकेतीचा दंशो परिधावून गेला उद्देशु श्री महाविष्णू.
तया ध्वनिता ते किणी सोडुनी
यथार्थाची घडी झाडुनी उपविली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते.
युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्तिं निर्वाण परमां मत्संस्थामधिगच्छति. ऐके शक्तीचे तेज जेव्हा लोपे
तेच देहाचे रूप हरपे मग तो डोळ्या माझे लपे जगाचिया. एरवी आधिराचे ऐसे सावयव तरी दिसे परी वायूचे का जैसे वळिले होय. नातरी कर्दळीचा गाभा बुंदी सांडोणी उभा का अवयवचे नभा उदयला तो. तैसे होय शरीर तैसे म्हणजे खेचर हे पद होता चमत्कार पिंडजनी. देखे साधको निगोणी जाये मागा पाऊलांची ओळ राहे तेथ ठाई ठाई होये आणि मादिक. परी तेने काय काज आपण पया अवधारी ऐसा धनंजया. लोपाते भूतत्रया देहीचा देही पृथ्वी ते आप विरवी आपा ते तेज जिरवी तेजा ते पवनो हरवी हृदया माझी. पाठी आपण एकला उरे परी शरीराचे नि अनुकारे मग तोही निगे अंतरे गगना मिळे. ते वेळी कुंडलिनी ही भाष जाई मग मारुतायचे नाम होय. परी शक्ती पण ते आहे जवन वेळी शिवी. मग जालंधर जाणे ओंकारांत फोडी गगनाचे पहाडी पैठी होय. ते ओंकाराची पाठी पाय देत उठा उठी पश्यंतीची पावटी मागा घाली. पुढा तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरी भरती गमी सागरी सरिता जीवी. मग ब्रह्मरंध्री स्थिरावुनी सोहम भावाच्या बाह्या पसरुनी परमात्मलिंगा धावुनी अंगाघडी. तव महाभूतांची जवनिका फिटे मग दोहीचे होय झटे तेथ गगना सकट आटे समरसेते. पै मेघाचे मुखी निवडिला समुद्र का ओघी पडिला तो मागुता जैसा आला आपण पया. तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे पन्नुकुमारा. आता तुझे हन होते की एकचे आहे ते ऐसे विवंजने पुरते उरेचिना. गगनी गगन लया जाये ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो होये तो होऊन ठाके. म्हणून तेथेची मातू न तडेचे बोलाचा हातू जेणे संवादाची आगावा तो बैठी कीजे. अर्जुना येरवी तरी या अभिप्रायाचा जे गर्भधरी ते पाहे पा वैखरी दुरी ठेली. भृलता मागली कडे तेथ मराचे अंगण मांडे सडया प्राणसाकडे गगना येता. पाठी तेथेची तो भेसळला ते शब्दाचा देव मावळला मग तयाही वरी आटो भविन्नला आता महाशून्याची आडोही जेथ गगनाचे ठावो नाही तेथ तागा लागेल काही बोलाचा इया.
आकाशाचा.
म्हणून अखरा माझे झापडे की कानवरी जोळी हे तैसे नवे पुढे त्रिशुद्धी गा. जै काही दैवे अनुभविले पावे ते आपणची हे ठाकावे होऊनिया. पुढती जाणणे ते नाहीची म्हणून असो किती हेची बोलावे आता वायाचे धनुर्धरा. ऐसे शब्द जात मागवते सरे तेच संकल्पाचे आयुष्य पुरे वाराही जेथ न शिरे विचाराचा. जे उन्मणीयेचे लावण्य जे तुरीचे तारुण्य अनादि अगण्य परमतत्व. जे विश्वाचे मूळ जे योगद्रुमाचे फळ जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. जे आकाराचा प्रांतू जे मोक्षाचा एकांतू जेथ आदी आणि अंतू विरोणी गेले. जे महाभूतांचे बीज जे महातेजाचे तेज एवं पार्थाचे निज स्वरूप माझे. ते हे चतुर्भुज कोंबेली जयाची शोभा रूपा आली देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवृंदे. हे अनिर्वाच्य महासुख पै आपणची
झाले जे पुरुष
जयांचे का निष्कर्ष प्राप्ती वेरी. आम्ही साधन हे जे सांगितले तेची शरीर जेही केले ते आमुचे निपाडे आले निर्वाळले या. परब्रह्माचे निरसे देहाकृतीचे मुसे होती व झाले तैसे
दिसते अंगी. जरी हे प्रतिती हणांतरी फाके
तरी विश्वचे हे अघे झाके. तव अर्जुन म्हणे निके साचचे जे हे का जे आपण आता देऊ हा बोलिले जो पावो तो प्राप्तीचा ठावो म्हणून घडे. हे अभ्यासी जे दृढ होते ते भरवसेने ब्रह्मत्वा येते. हे सांगते याची रीती कळले मज. देवा गोठीचे हे ऐकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नुहेल केवी.
म्हणून येथ काही
अनारिसे नाही परी नाव भरी चित्त देई बोलायका. आता कृष्णा तुवा सांगितला योगो तो मना तरी आला चांगो परी न शके करू पांगो योग्यतेचा. सहजे अंगीकरी तुले आहे ते तुले याची जरी सिद्धी जाये तरी हाचे मार्ग सुखोपाये अभ्यासील. ना तरी देव जैसे सांगतील तैसे आपण पे जरी न थकेल तरी योग्य ते विण होईल जीवीचे ऐसे धारण म्हणून पुसावया झाले कारण.
तेची पुसो.
मग म्हणे तरी आपण चित्त देईजो. हा हो जे अवधारिले जे हे साधन तुम्ही निरूपिले ते आवडतयाही अभ्यासिले पाहू शके. हे योग्य ते वेन नाही ऐसे ह नाही काही ते तर श्रीकृष्ण म्हणते काही धनुर्धरा. एकादकीर निर्वाण परी आणि काही जे काही साधारण तेही अधिकाराचे ओढवे विण काय सिद्धी जाय. तरी योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीचे अधीन जाणजे का जे योग्य होऊन की जे ते आरंभिले फळे. तरी तैसे एक काही सावियाचे केली नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. नाविक विरक्तो झाला देह धर्मी नियतो तरी तोची नवे व्यवस्थित अधिकारिया. येतुलाली आयणी माझी वडे योग्यता
तो तेही जोडे.
ऐसे प्रसंगे साकडे फेडले तयाचे. मग म्हणे पार्था ते हे ऐसे व्यवस्था अनियतासी सर्वथा योग्यता नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.